Kolhapur महानगरपालिकेच्या लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर या शाळेत गुढीपाडव्याच्या दिवशी प्रवेश हाऊसफुल झाले. यावर्षी इयत्ता पहिलीसाठी चारशे सात विक्रमी अर्ज आले, तर इयत्ता दुसरी ते सातवीसाठी एकशे पस्तीस नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. Kolhapur आतील पत्रकारांच्या उपस्थितीत प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ झाला.
Kolhapur महानगरपालिकेची लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिर ही शाळा सातत्यपूर्ण गुणवत्ता राखून आहे. या शाळेनं शिष्यवृत्ती परीक्षेत महाराष्ट्रभर स्वतःचा जरगनगर पॅटर्न म्हणून नावलौकिक मिळवलाय. दोन हजार चारशेपेक्षा अधिक पटसंख्या असणारी ही महापालिकेची एकमेव शाळा आहे. या शाळेत इयत्ता पहिलीचे प्रवेश दरवर्षी गुढीपाडव्याला एकाच दिवशी हाऊसफुल होतात. या शाळेत आपल्या पाल्याला प्रवेश मिळावा यासाठी यंदाही बावीस तास आधीपासूनच पालकांनी रांगा लावल्या होत्या. शनिवारी रात्री नऊ वाजता सर्व प्रवेश क्षमता संपली असल्याचं मुख्याध्यापिका नीता ठोंबरे आणि शिक्षकांनी जाहीर केलं. त्यावेळी पालकांना टोकन देण्यात आलं. आज सकाळी आठ वाजता प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ झाला. ज्ञानरूपी गुढीचं पूजन प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, बी न्यूजचे वृत्तसंपादक विजय कुंभार, गुरुबाळ माळी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. बाळासाहेब काळे, अप्पासाहेब माळी आणि अन्य पत्रकारांच्या हस्ते प्रवेश फॉर्म वितरित करण्यात आले. शाळेच्या माहिती पत्रकाचं अनावरण करून सरिता सुतार यांच्या संकल्पनेतून तयार झालेल्या शाळेच्या शीर्षक गीताचं अनावरण करण्यात आलं. मुख्याध्यापिका नीता ठोंबरे यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यंदा पहिलीसाठी चारशे सात प्रवेश अर्ज आलेत, तर इयत्ता दुसरी ते सातवीसाठी एकशे पस्तीस विद्यार्थ्यांची नावं नोंद करण्यात आली आहेत. यावेळी पत्रकार पोपट पवार, पी ए पाटील, विमल गवळी, प्रशांत जरग, वैभवी जरग, संध्या देवडकर, अनिश जरग, संदीप जाधव, युवराज सरनाईक यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.